हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण अगदी मजेत असाल. तर आज आहे नागपंचमी, तुम्हाला कळालंच असेल थंबनेलवरून. तर मी केली होती सीताफळ रबडी, आहोंना आणि मुलाला खूप आवडते. तर सीताफळ रबडी मी आदल्या दिवशीच करून ठेवली होती, कारण मग ती थंड होत नाही त्या दिवशी केल्यानंतर. आणि मग त्यानंतर त्याच रात्री मी मेहंदी वगैरे काढली होती हातावर. माझी आजी सांगायची की या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी मुलींनी अजिबात असे हात ठेवायचे नाहीत, छोटीशी का होईना पण मेहंदी हातावर काढायलाच हवी. त्यामुळे मग मला जमेल तशी मी काढलेली आहे, एवढी काही खास मला जमत नाही पण काढली आहे. तर पहा ही मेहंदी कशी रंगली ते पण मी दाखवणार आहेच तुम्हाला पुढे. तर नागपंचमी म्हणलं की मला आई बांगड्या वगैरे घेऊन द्यायची, म्हणजे लहानपणीची अशा आठवणी येतात की बांगड्या वगैरे घेऊन द्यायची, मेहंदीचे कोन आणायचे, मेहंदी काढायची. आणि त्या दिवशी गोडधोड खाल्ल्यानंतर, नागाची पूजा केल्यानंतर संध्याकाळी आम्ही शेजारी वगैरे मैत्रिणी जमून संध्याकाळी म्हणजे खेळ खेळायचो आणि खूप मजा यायची त्यावेळेस खरंच. तर ते दिवस मला आठवले. पण या दिवशी नागासोबतच आपण एक अशी प्रतिमासुद्धा पुजतो, म्हणजे ती म्हणजे jara- jivantika असं तिला म्हणतात. ही एक तर श्रावणातल्या म्हणजे जसं की आता नागपंचमी आहे त्या दिवशीसुद्धा लावतात, काही जण दर प्रत्येक शुक्रवारीसुद्धा तिची पूजा करतात. तर jara- jivantika यांनाच आपण जीवती असेही म्हणतो. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जाते जसं मी म्हणलं, किंवा मग आपण अशी पूर्ण महिना श्रावण महिन्यामध्ये अशी प्रतिमा लावून ठेवू शकतो. तर या दिवशी ज्योतीला फुले, दुर्वा, आघाडा, हळद कुंकू इत्यादी अर्पण केले जाते. ही पूजा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी व त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी केली जाते. ज्योतीचे चित्र लावून तिला दिवा व नैवेद्य दाखवून आरती केली जाते आणि त्यांची कहाणीसुद्धा वाचली जाते. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल नागाची, तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल कहाणी की शेतकरी असतो, त्याच्याकडनं शेत नांगरताना वारुळला धक्का लागतो आणि नागिनीची पिल्लं त्याच्या हातून मरतात आणि मग ते नागिन त्याचं सूड म्हणून शेतकऱ्याच्या सगळ्या कुटुंबाला मारून टाकते. पण त्याची जी मुलगी असते ती सासरी नागाची पूजा करत असते आणि हे नागिनीने पाहिल्यानंतर ती फार आनंदी होते म्हणजे, आणि तिला वाईट वाटतं आपण सगळ्यांना मारल्यामुळं. तर मग ती त्या त्या मुलीचे सगळ्या कुटुंबाला नागिन जिवंत करते. अशी मी थोडक्यात मला माहिती असलेली तुम्हाला गोष्ट सांगते. पण हे झालं म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपण ही कहाणी वाचतो. पण ही जी jara- jivantika असते ना, यांचंसुद्धा बघा आपण ह्या चित्राचा अर्थ काय पहा तुम्ही. तर हे याच्यामध्ये बघा चार चित्र असतात, हे परस्परांशी काही संबंधित नसलेले चार वेगवेगळ्या देवतांच्या प्रतिमा आहेत पहा. याचा अर्थ काय, तर पहिली प्रतिमा काय आहे तर नरसिंह आहे, नंतर कालिया मर्दन आहे कृष्णासोबत आपल्याला ते चित्र दिसतं, असं तुम्हाला सर्वांना माहितीच असेल कदाचित. तर मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आहेत आणि चौथ्यामध्ये आहे बुध व बृहस्पती यांचं चित्र आहे. तर पहा मी नागांचा अशी पूजा करते नागाची, की माझ्याकडे असं मातीचा नाग आहे आणि त्याचीच मी पूजा करते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदळाचे नाग काढून सुद्धा पूजा करू शकता किंवा एखाद्या पानावरती चित्र काढून सुद्धा पूजू शकता. तर आता हे जी प्रतिमा आहे आपली, तर ह्या प्रतिमेचं काय अर्थ आहे, तर पहिले आहे ते म्हणजे नरसिंह हा भगवान विष्णूंचा चौथा अवतार आहे. हे भगवान नरसिंह हे आपल्या लहान भक्त प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून रक्षण करण्यासाठी हा अवतार घेऊन प्रकट झाले. म्हणूनच लहान मुलांचा रक्षक म्हणून या भगवान नरसिंह प्रतिमेला पूजले जाते. म्हणजेच काय, तर भगवान नरसिंह हे घरात ओढावणाऱ्या संकटांपासून लहान मुलांचा बचाव करतात. जसं की आगीपासून भाजणं किंवा उंचावरून पडणं, की लहान मुलं बघा अशी काही ना काही गोष्टी होऊ शकतात त्यांच्या बाबतीत, किंवा अन्नातून काही विषबाधा होते, अशा सगळ्या गोष्टींपासून हे आपलं रक्षण करतात हे भगवान नरसिंह. म्हणून ह्यांचं चित्र त्या जरा जिवंतिकामध्ये आहे. तसंच दुसरं आहे की कालिया मर्दन करणाऱ्या श्रीकृष्णाचं चित्रसुद्धा आपण पाहतो, तर त्याची प्रतिमा पण आपण पूजतो, कारण आपल्याला माहिती असेलच की कृष्ण व त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला होता आणि तो कृष्णाने परत आणला आणि आपल्या मित्रांवर आलेले संकट दूर केलं. कारण की तो कालिया जो आहे तो तिथे बाहेर आलेला असतो त्या डोहातून आणि सगळी मुलं घाबरलेली असतात त्याला. तसंच कालियाला मारत पण नाही कृष्ण ना, कालियाला न मारता त्याला अभय देऊन तेथून दूर जाण्यास सांगितलं जातं. नाग हा सरपटणारा प्राणी आहे, म्हणजेच अशा सरपटणाऱ्या प्राण्यांपासून लहान मुलांना वाचवणारा, तसेच अशा प्राण्यांपासून मुलांना वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दनासहित पूजला जातो. तर त्यामुळे सुद्धा या कालिया मर्दनाची कृष्णासहित आपण पूजा करतो. तसंच तिसरं म्हणजे jara- jivantika. आता jara- jivantika ह्या यक्षिणी देवता आहेत दोघी. त्यांची कथा अशी आहे की बृहद्रथ या राजाला दोन राण्या असतात, पण राजाला दोन्ही राण्यांकडून मूल नव्हते, त्यामुळं तो चिंतित असायचा. पण अशातच एक ऋषी नगराजवळ आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता त्यांना सांगतात. हे ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व हे राणीला खायला द्या असं सांगतात. राजाचे दोन्ही राण्यांवर सारखेच प्रेम असते. मग राजा आंब्याचे दोन समान भाग करून दोन्ही राण्यांना खायला देतात आंबा. काही काळाने दोन्ही राण्यांना पुत्र होतात, पण ते केवळ अर्ध्या अर्ध्या अशा अर्भकाला जन्म देतात. त्यामुळे राजा अशी अर्भकांना जंगलात नेऊन टाकतो. हे अर्भक जरा यक्षिणी पाहते व ते दोन्ही अर्भकांचे अवयव जोडते व हे जोडलेले अर्भक संध्याकाळच्या वेळी बृहद्रथ राजाला आणून देते. राजा जरा यक्षिणीने अर्भकाला सांधलं म्हणून त्याचे नाव जरासंध ठेवतो व जरा यक्षिणीच्या या कार्यामुळे नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. आणि अशाच या जरेची सखी जिवंतिका, म्हणजेच जिवंतिकाचा अर्थ, याचा अर्थ आहे दीर्घायू देणारी. म्हणूनच आपण बालकाच्या दीर्घायुष्यासाठी या देवीची पूजा करतो. म्हणजे jara- jivantika या दोन्हींची आपण एकसाथ पूजा करतो. आणि चौथी प्रतिमा आहे बुध व बृहस्पती. म्हणजे बुध या ग्रहाच्या प्रभावाने बालकांना बुद्धिमत्ता व बोलण्याचे कौशल्य इत्यादी गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक प्रगती होते. म्हणजेच या दोन्ही देवांचे येथे आपण पूजन करत असतो.
आजच्या व्हिडिओमधील जरा जिवंतिकेची माहिती थोडी जरी उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.